तू माझी होणार, तू माझी होणार, माझी होणार.
कधी आले तुम्ही?
मी आत्ताच आलो.
हा, आत्ताच आले?
हां.
खूप उशीर केला.
म्हणजे काय त्या त्या दिवशी ढकलून दिले, काय म्हणतात पाहो रे बापरे.
या ना, या ना, बसा ना, बसा.
इथं नाही नाही मी काय म्हणतो, पण घरात जाऊ घरात.
हं? हा, अहो बसा.
काय चहा पाणी होणार का?
हं?
चहा पाणी बापरे. हं?
किती छान दिसता तुम्ही.
हं? हं, हं.
हं?
हां. आपण तिकडे जा.
थांब, हात दाबू का तुमचे?
हं? हं?
पाय दाबू का?
कलर बिघडेल ना याचा?
दाबून देते ना.
कलरमध्ये किती फरक होईल ना? फरक नाही झाला पाहिजे. नाही ना, नाही ना, नाही ना. आपण घरात जाऊया.
किती सुंदर आहे तू, किती तरुण आहे.
हां. सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठं हा घेऊन जावा, काय वाया कृत झालं या प्रीत सशाला वेळ कोणी जावा. माझ्या पदरात पडलंय खोळ, पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. टू टो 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 टर टर ट टर टर र र र टर र र र टर ट.
चाल ना इकडं मधी.
चलो चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाणी फिरूया पाखरा संग, रामाच्या पारात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू द्या, जेव्हा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ. गाऊया गाणी फिरूया पाखरा संग, रामाच्या पारात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग, जेव्हा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळवर ढगाला लागली कळ. का ग, त्या दिवशी तुम्हाला इतकं झीट करून टाकलं आणि आत्ता कशी माझ्या सान्निध्यात आली.
हं? हं.
त्या दिवशी मला इटाच्या तुकड्यानं दगडानं हाणायला लागली होती, मी काही न करता, आणि आजही मी काहीच नाही केलं, तर तू माझ्या जवळ आली याचं कारण काय सांग ना.
हं. हं. तू ये ना, तू माझ्या आहे ना असा रुतून बसलाय म्हणते.
हं. हं.
अय बाबा, काय पाहू राहिला?
डोळे फोडून टाकू का?
पण इकडं काय पाहू राहिला माझ्याकडं?
अरे हाय दिसतंय म्हणून पाहतोय ना, किंवा पाहण्यासारखं आहे म्हणून पाहतोय.
काय पाहण्यासारखं आहे?
जे असेल ते पाहतोय मी.
हा,
हां
काय एवढं म्हातारडं झालं तरी लोकांचे ना चाळे जाती नाही बाई. हं?
नाही चाळ नाही बाबा, माझ्या पायात चपला आहेत. चाळ आहे ना ते नाचा ना चुन्नुक चुन्नुक चुन त्यांचे राहते, आपल्या काय.
पार खालून वरून पिकला तरी पाहू राहिला येड्यासारखा.
पिकल्यावर काय करते माहिती आहे का? असं दाबून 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 बिलबिला करत्या, त्याचं वरचा देठ काढा चुंबीत. आता मी काय पिकलोय मग चूप.
अय नीट बोला बरं का.
हां
कुठं चालले तुम्ही? जा तुम्ही रस्त्याने निघून तुमच्या तुमच्या.
मी माझ्या मनाचा रांजा आहे, राजा आहे राजा.
पण इकडं माशी का डोकं लावून राहिले तुम्ही?
कुठे मासे? हां मासे
काहीतरी आपलं फालतू टाइमपास करून राहिले.
मला आहे ना बिडी पेटवायची ठरली का ते थोडं मग जागेवर उभं राहून, जागेवर उभं राहिलो आणि दिष्टी पडलं आणि दिष्टी पडलं.
अय बाबा, तू जातोय का आता शिस्तीत? निघतोय का? निघ बरं तू, इकडे डोकं नको लावू. एक तर माणूस बसता आपल्या आपल्या विचारात आणि भलतंच चालत.
ये या जागेत तो भाडं दिले का?
भाडं म्हणजे आमचं घर आहे इकडं, हा रस्ता आहे आमच्या दारावरून जायचा.
हा काय?
आणि परत येऊ नको या रस्त्याने आता.
नाही मी रोड नाही येईल, रोड ना रस्त्याची काय केलं?
आणि इडं नाही ते बिड्या बिड्या प्यायच्या, तिकडं जाऊन प्यायचं, ते घाणेरडे उद्योग तिकडं करायचे.
बिड्या काय पेता असते का वडी त्या? फू प्यायचं काय असतं माहिती आहे का?
रिकाम कावळ्यासारखं काहीतरी टाइमपास करू राहिला.
प्यायचं काय असतं माहिती आहे का?
इडं ऊन इतकं झालंय, काय डोक्याला टेन्शन.
नाही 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 प्यायचं
अय बाबा, काय इकडं काय जवळ येऊ राहिला एवढा?
का बरं? ये
काय वयाचं भान ठेव थोडं. हा तरण्या ताट्या बाईकडं पाहतो, लाज नाही वाटत तुला?
ताठेले ताठून गेली, दूध काढून घेऊ म्हणजे लगेच वसरून.
ये बाय, पुढचं बोलला तर इकडचं थोबाड तिकडं करून देईल बरं का, तुला सांगते.
हां तुझं
तुझं तुझं माझं नाही.
छे आणि तुझंच नको
धक्का मारून काढू का? हा चल, चालता हो रस्त्याने.
धक्का मारायला आहे का ते? काही खडी डबर गाडी आहे का ती बंद पडली का बरं?
तू निघतो का इकडून पाहिला? निघतो का?
बरं थांब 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 मी पहिला आणि तू दुसरी.
का थांब थांब. हा निघ नाही तर आता दगड गेला मी डोक्यात टाकायला येणार नाही मी. हा
दगड पाठ घासायला का?
अय बाबा, जाय ना, निघ ना. किती डोकं लावू राहिला इड. हा एवढा चाळा पार म्हातारडा झाला तरी डोकं लावितो इड.
हां तुला देऊ का? देऊ
थांब,
नाही काय
टाकू का डोक्यात? टाकू का? पहिले निघतो इडून, निघ बरं, निघ नाही तर बा आता पाय बरं का.
ते ते काय आला
निघ बरं का लवकर.
जाऊ
हा निघ नाही तर आता पाय. हा या बाय, टाकू का?
हे ते आहे बेकार काम आहे, खराब आहे गाडी.
हं. काय बाई ताण आहे या म्हातारड्याचा. हा फार एवढं वय झालं तरी वय गेली पण सोय नाही आली यांना. हा तरण्या बांड बायांकडं पाहतो. हं हाय का भानामध्ये मेला? काय बाई काय लोक झाले खरंच. म्हातारे तर पार चळून गेले, म्हाताऱ्यांनी तर लाजच सोडल्या आता खरंच. मारुती बाई
लय भारी दिसलं पण ते मनात बसलं. पण आता काहीतरी करून कसं तरी करून ते आप आयला तिकून येत होतो, पाहिल्या पाहिल्या असं सुंदर पाखरू दिसलं, पण मला ना करायचा प्रयत्न केला, पण ती माझ्या डोक्यात असं घुसलंय.
नाही नाही तसं नाही.
मला जरी हाकललं पण ती माझ्या ध्यानातून जाईना ना. काय ते सौंदर्य होतं बापरे. तो गालाचा आकार, भवया, जरी डोळे रागानं तापलेले होते पण मला ते तापलेले वाटत नव्हते. मला इतके आकर्षक वाटत होते. आईला पण आता विलाज काय करा. आणि मी प्रयत्न करणं माझं तर स्वतःचं काम आहेच आहे, पण ते शेवटपर्यंत नेल्याशिवाय मला झोप येणार नाही. तर मी म्हणजे ते केल्याशिवाय राहणारच नाही. आणि ते सारखं चेहराच माझ्यासमोर दिसतोय आणि इतका आकर्षक चेहरा मी पहिल्यांदा पाहून राहिलो का तो मला झोप देखील येऊन नाही दे देत. पण आता करू काय, एक प्रयोग आहे. ढेंबे आहे गाडचा
नवीन एक तो काम.
आयला एक तो काबू ढेंबे आहे ना, त्याचे प्रयोग लय सक्षित होत्या, त्याच्याकडचे मंत्र फेल जातीच नाही. तर माझा विचार आहे त्याला बोलून घेतो का त्याच्याकडे जावा गाडचं नाही, त्याला त्यालाच इकडे बोलून एवढी वस्तू मला गठवून दे, हा तुला काय पाहिजे ते मी देईल, पण बाकी एवढी वस्तू जर दिली तर मी तू माझा कायम देवच बनला असा समज. काबू डेंब्या हिला आता काबू डेंब्याला फोनच लावतो. ट्रुंग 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 ट्रुंग.
बोल ना.
हॅलो.
हॅलो.
हा बोला.
काबू डेंबे.
हा बोला ना.
अहो महाराज, कुठे तुम्ही?
हा घरीच आहे ना.
भाऊ, मी लय अपेक्षा करून राहिलो तुमची, पण माझ्याकडे याल का तुम्ही?
हा कशासाठी?
मला तुमची गरज आहे थोडी. असं एक चालत असताना पायी पायी मी रस्त्यानं चाललो होतो गल्लीनं, आणि असं एक सुंदर पाखरू दिसलं, आपल्या पायात काटा कसा घुसतो असं ते माझ्या अंतःकरणात म्हणजे काळजात घुसून बसलेलं आहे.
हा. हा हा.
तर तेवढं ते काढून आणि मला असं डोळ्यासामने आणायचं आहे याच्याकरता. आणि काबू डेंबे, तुम्ही याच्यामध्ये फार प्रवीण आहात हे मी जाणू नये, पण एवढं काम माझ्याकरता कराच.
हा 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 बरं बरं, मी तुम्हाला मंत्र देतो, तो मंत्र तिच्यावर टाका, ती बाई तुमच्या वशमध्ये येईल.
हां, अहो पण चिडूनच नका. तुम्ही जर माझ्या प्र पक्षात आले, प्रत्यक्षात मला जर सांगितलं तर मला खूप आनंद होईल हो.
हा हो आलो आलो येतो.
बरं या मग.
पैसे तयार ठेवा, पैसे तयार ठेवा.
हां, पैसे लागतील का?
मग फुकट आहे काय?
किती पैसे लागतील?
आता ते मंत्रावर डिपेंड आहे.
असं आहे का?
हा
हे बा, तुम्ही जर दोनशे म्हणले तर मी तीनशे देईल, दहा हजार म्हणले तर अकरा हजार देईल, पन्नास हजार म्हणले तर एकावन्न हजार देईल.
हा.
पण
नाही नाही, मी फक्त एकशे एक घेतो.
फक्त अहो मी पाचशे दिले, चला.
हा हा आलो.
हां या.
कट करा चला, आता काहीतरी वाटतं.
आत्ता काबू ढेंबे येणार, माझा अंदाज शेवटला जाणार, जाणार पण मी तिचा मैतर होणार, जाणार पण मी तिचा मैतर होणार.
ओके.
वा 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 वा.
राम राम.
राम राम. काबू ढेंबे दादा, तुम्ही आले, देव पावला मला, देव पावला, देव पावला.
हा हा आलो आलो. तुमची सेवा करायची संधी भेटली मला.
नाही, मला शेवाया नाही आवडती, पण मार्गदर्शन ते मी सांगितलं आणि तेवढं करा भाऊ.
बरं बरं, तुम्हाला मंत्र पाहिजे ना?
हो.
बरं, आता एक मंत्र देतो मी तुम्हाला, तो लक्षात ठेवायचा.
हो.
हा असा अशी मूठ करायची आणि तिच्या समोर म्हणायचं, तू माझी आहे, माझी आहे, माझी आहे.
बस एवढंच तीन वेळा बोलायचं.
एवढंच
ती तुमची वाहणार.
नक्की
तुम्ही तिला डोळ्यात साठवणार, काळजात साठवणार, हा.
असं.
तिला मिठीत घेणार, सगळं काही होणार.
हा वा वा वा, हा वा वा. आणि मीठ असं घेणार ना?
काय म्हटलं मी? हा हा.
हा.
काय करणार तुम्ही? मंत्र काय बोलायचं?
काय सांगितलं तुम्ही?
तू माझी होणार, तू माझी होणार, तू माझी होणार.
मग बस एवढंच. देवच पावला.
लगेच <laughs> लगेच. बरं पैसे?
हा पैसे घ्या ना. नाही फोन पे मारून देतो.
बरं चालू मग.
हं?
हां धन्यवाद.
हो बिंदास, धन्यवाद. जातो. तू माझी होणार, तू माझी होणार, तू माझी होणार. झाले झाले झाले. तू माझी होणार, तू माझी होणार, माझी होणार.
कधी आले तुम्ही?
मी आत्ताच आलो.
हा आत्ताच आले?
हां म्हणजे काय त्या त्या दिवशी ढकलून दिले.
खूप उशीर केला. या ना, या ना,
काय म्हणतात पाहो रे बापरे.
बसा ना, बसा.
इथं नाही नाही मी काय म्हणतो, घरात जाऊ घरात.
हा अहो बसा.
काय चहा पाणी होणार का?
हं?
चहा पाणी बापरे. हं?
किती छान दिसता तुम्ही.
हं? हं, हं.
हं?
हां आपण तिकडे जा.
थांब, हात दाबू का तुमचे?
हं? हं?
पाय दाबू का?
कलर बिघडेल ना याचा?
दाबून देते ना.
कलरमध्ये किती फरक होईल ना? फरक नाही झाला पाहिजे. नाही ना नाही ना नाही ना. आपण घरात जाऊया.
किती सुंदर आहे तू, किती तरुण आहे.
हां सुंदर मुखडा सोन्याचा तुकडा कुठं हा घेऊन जावा, काय वाया कृत झालं या प्रीत सशाला वेळ कोणी जावा. माझ्या पदरात पडलंय खोळ, पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. टो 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 टर टर ट टर टर र र टर र र टर ट.
चल ना इकडं मधी.
चलो चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाणी फिरूया पाखरा संग, रामाच्या पारात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू द्या, जेव्हा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ. गाऊया गाणी फिरूया पाखरा संग, रामाच्या पारात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग, जेव्हा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळवर ढगाला लागली कळ. का ग त्या दिवशी तुम्हाला इतकं झीट करून टाकलं आणि आत्ता कशी माझ्या सान्निध्यात आली.
हं? हं.
त्या दिवशी मला इटाच्या तुकड्यानं दगडानं हाणायला लागली होती, मी काही न करता, आणि आजही मी काहीच नाही केलं, तर तू माझ्या जवळ आली याचं कारण काय सांग ना.
हं. हं. तू ये ना, तू माझ्या आहे ना सा रुतून बसलाय म्हणते.
हं. हं. हं.
पर जाऊ द्या ना, माझी चूक झाली. हं? मी त्या दिवशी असं करायला नको होतं.
अगं
हं?
अशा कुठं चुका होत्या का? माझा खेळा पार वाकून गेला तरी ती चूक लक्षात अशी वेधून ठेवली म्या का ती चूक मानली नाही, पुन्हा आलो पण माझ्या खिळ्याबरोबर.
पण आता सांगू का, आता सांगू का, आत्ता आहे ना तुम्ही असे इथं असे रुतून बसले मा रुतून.
हं. आणि तवा मा काळजाचा अशी टोचून बसली होती काट्यासारखं याच, तो इतका सलत होता.
सोडा की आता, जाऊ द्या ना आता.
आता काय छे छे, याला काय अर्थ आहे?
हं? तुम्ही मला आहे ना आता एवढे आवडत आहे ना तर काय सांगू.
हं, हं. हां, तो का मला चाटून खाल्लं होतं?
हं?
हं? हं?
पण मी त्या दिवशी चुकीचंच केलं थोडं, पण जाऊ द्या ते विसरून जा आता. हं?
अगं हं.
माझं आहे ना प्रेम आहे तुमच्यावर.
खरं?
हं.
मग हातपाय दाबू का?
हं?
हातपाय दाबू का तुझे?
नाही, राहू द्या राहू द्या.
का तू दाबणार?
हं?
मला एक पप्पी दे.
घ्या ना,
कंची घेऊ?
घ्या, कोणती घ्या.
लय भारी.
हं.
बरं का गं, आता मला जाऊ दे ना.
हां चालले.
हा मग, कारण जे जे पाहिजे होतं नुसतं पाहिजेच नव्हतं, असं वाटत होतं की चाखायला सुद्धा मिळणार नाही, पण ते चाखायला तर काय, पण रोखायला भेटलंय.
हं. हं. हां हां.
तर याच्याकरताय ना मी इतका खुश झालो, इतका खुश. काय त्या काव्या डेंब्याच्या त्याच्यात पावर आहे. हो हो.
कोणाच्या?
आता ते तुला सांगण्यात मजा नाही.
हं.
आता माझी मनाची तृप्ती झाली, आता मी येतो.
हं. हो, बसा ना, बसा घडीभर बसा ना.
नाही ना अगं अगं मी रोज येत जाणार हमेशा. जेव्हा मला ध्यान जेव्हा मला ध्यान येईल तेव्हा मी येणारच.
रोज ये जाणार.
नुसतं येणार नाही, आल्यावर सगळं काय करणार आणि चुंबन तर घेतल्याशिवाय जाणारच नाही.
हं. हं.
येऊ, बाय, टाटा.
या मग.
ध्यान ठेव, रेकॉर्ड बुट मारीन. येऊ.